तर मला माहिती आहे, जायकवाडीच्या कालव्याच्या लगतच्या लोकांना नोटिसेस आले आहेत. तुम्ही काळजी करू नका, त्याचाही मार्ग आम्ही काढून देऊ. कोणालाही बेघर करण्याचं काम या ठिकाणी आपण करत नाही. खरं म्हणजे परभणीला चांगल्या नाट्यगृहाची आपली मागणी आहे, ती पण आपण पूर्ण करणार आहोत. जवळपास साडेसातशे कोटी रुपयाचा रिंग रोड हा आपण मंजूर केलाय, पण त्याची गाडी जरा अडकलेली आहे. आता दीदी आणि मी गाडीला धक्का मारतो म्हणजे पुढच्या काळात हा रिंग रोड देखील निश्चितपणे या ठिकाणी आपण आणू. खरं तर मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, अनेक वर्ष परभणीकरांनी खूप लोकांना संधी दिली, त्यांनी संधीचं काय केलं मला माहिती नाही, पण तुम्ही बघा, ज्या ज्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली त्या शहराचा चेहरा आणि चित्र हे मी बदलून दाखवलंय. हे तुम्ही कुठल्याही शहरात जाऊन पहा, तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.